त्यांनी स्वतःचं आत्मचिंतन करण्याची जास्त गरज आहे. ज्यांनी काही आपल्याकरता केलेलं आहे त्यांचे ऋण कायम लक्षात ठेवले पाहिजे. नका बोलू तुम्ही. काँग्रेसचं योगदान सत्यजित करता सुद्धा खूप चांगलं राहिलेलं आहे. हे जे बोलणं आहे हे थोडं बालिशपणासारखं आहे.
राजकीय प्रश्न आहे. आमदार एम एल सी satyajit tambe यांनी एक वक्तव्य केलं होतं. त्यांनी म्हटलं होतं की महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांनी एका तासामध्ये राहुल गांधींची भेट करून दाखवावी. या आव्हानाला तुम्ही काय प्रत्युत्तर देता?
खरं आहे का satyajeet tambe बोलले हे खरं आहे, ते आता एम एल सी आहे, आमदार आहे ते. मला याच्या बाबतीत दोन गोष्टी बोलायचं वाटतात. एक तर आपल्या जीवनामध्ये ज्यांचं काही ज्यांनी काही आपल्याकरता केलेलं आहे त्यांचे ऋण कायम लक्षात ठेवले पाहिजे. नका बोलू तुम्ही, तर लक्षात ठेवलं पाहिजे. काँग्रेसचं योगदान सत्यजित करता सुद्धा खूप चांगलं राहिलेलं आहे. आणि दुसरं एक आणखी मी या निमित्तानं सांगेल की हे जे बोलणं आहे हे थोडं बालिशपणासारखं आहे, बालिश बोलणं आहे. थोडं आता काही गोष्टी आणखी शिकाव्या लागतील.
बाकी आहे.
आता मीडियात बोललो म्हणजे याच्यापेक्षा आणखी तुम्हाला समज म्हणजे काय काय वेगळं करायचं, कान टोचायचे
संजय शिरसाट यांच्या.
नाही नाही, त्यांचं म्हणणे देवेंद्र फडणवीस जे आहे, देवेंद्र फडणवीस एखादी चांगली कल्पना दिली की लगेच अंमलात आणतात आणि तसं काँग्रेसच्या नेत्याच्या बाबतीत होत नाही.
नाही. ठीक आहे, काही काही गोष्टी मांडायला हरकत नाही. समजा तुम्ही मांडू शकता, तुम्ही आता स्वतंत्र आहे, तुम्ही झाले आता तुमचं युवक काँग्रेसच्या पुढचं वय गेलं, मांडणी करायला हरकत नाही का चांग, परंतु काही कोणतं मांडावं आणि कोणतं नाही हे शिकावं लागेल असं म्हटलं.
परंतु राहुल गांधींवरती अशा पद्धतीची टीका त्यांच्याकडनं होते. त्यांनी युवक काँग्रेसचं काम केलंय, त्यांना वेगवेगळ्या संध्या काँग्रेसनेच दिलेल्या असताना परंतु काँग्रेसवरती अशा पद्धतीची
नाही. म्हणून मी म्हटलं की जीवनामध्ये कदाचित काही बदल जीवनात होतातही, परंतु म्हणून कुणी ज्यांना आपल्या जीवनामध्ये काहीतरी योगदान दिलेलं आहे त्याचे ऋण माणसाने लक्षात ठेवले पाहिजे, मानले पाहिजे. नाही बाहेर बोललं तरी अंतःकरणात खोलवर ठेवले पाहिजे.
राहुल गांधी त्यांच्या कुटुंबियांना भेटले होते जेव्हा आपण सगळ्यांना.
<laughs> सगळ्याच गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. याच्या वाक्यात सगळंच आलं
नाही, पण त्यांचं म्हणणं आहे की हे टीका करण्यासाठी नाही बोलत आहे, कुठेतरी आत्मचिंतन करण्याची गरज आहे, सुधारणा होण्याची गरज आहे.
नाही. आत्मचिंतन तिथे आता त्यांनी स्वतःच आत्मचिंतन करण्याची जास्त गरज
मन की बातचा सूर आहे का? मन की बात करण्याचा काही सूर आहे का यामध्ये, या बोलण्यामध्ये?
आहे. <laughs> नाही काय अजून अजून खूप शिकावं लागेल एवढंच मी सांगितलं, ते पुरेसं बोललो मी.